शहापूर तालुक्यातील अस्नोली येथे जिल्हास्तरीय नृत्य स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. मागील 4 वर्षांपासून युवा मंच अस्नोलीकडून ही नृत्य स्पर्धा भरवली जाते. शहापूर, मुरबाड, कर्जत, वाडा, कल्याण, ठाणे, अलिबाग, पेण येथील 20 स्पर्धकांनी यावेळी सहभाग नोंदवला. स्पर्धकांनी विविध प्रकारचे नृत्याविष्कार सादर करत प्रेक्षकांच्या डोळ्याचे पारणे फेडले. विशेष म्हणजे अलिबागवरून आलेल्या विहान नाईक यांनी मागू कसा अन ह्या आई गीतावर अप्रतिम भावनिक नृत्य सादर करत उपस्थितांची मने जिंकली. पेण येथील काव्या जठार व केडीसी फेम भिवंडी यांनी प्रथम, तर पायल भेरे व विश्वरूप कलामंच उरण यांनी द्वितीय क्रमांक पटकावला. CB crew dance academy Thane यांना तृतीय, तर शहापूरच्या उपासना किरपण यांना चतुर्थ क्रमांकावर समाधान मानावे लागले. स्पर्धकांनी सन्मानपत्र तसेच विजेत्यांना रोख रक्कम व सन्मानचिन्ह देऊन आयोजकांच्या वतीने गौरवण्यात आले. या स्पर्धेच्या युगात आदिवासी बहुल भाग म्हणून ओळख असलेल्या स्थानिक स्पर्धकांची शहरी स्पर्धकांसोबत स्पर्धा व्हावी व त्यातून आंतरराष्ट्रीय दर्जाचे डान्सर घडावेत या उद्देशाने स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते, असे युवा मंचचे मुख्य आयोजक सागर खंडागळे यांनी सांगितले. युवा मंचचे भगवान बांगर, रामदास सातपुते, अरविंद दिनकर, अंकुश सातपुते, महेश दिनकर, सागर दिनकर, सागर खंडागळे, नयन दिनकर, दीपेश दिनकर, सतीश खंडागळे, दीपक खंडागळे, ज्ञानेश्वर दिनकर, भगवान दिनकर, परेश दिनकर, अरुण सातपुते यांनी स्पर्धा यशस्वी करण्यासाठी विशेष मेहनत घेतली. दरम्यान शहापूरचे माजी आमदार पांडुरंग बरोरा, एनसीपी शरद पवार गटाच्या ठाणे पालघर विभागीय अध्यक्षा विद्या वेखंडे, जिजाऊ संस्थेच्या पालघर जिल्हा महिला सक्षमीकरण प्रमुख हेमांगी पाटील, तालुकाध्यक्ष मनोज विशे, जिल्हा परिषद सभापती संजय निमसे, सदस्य राजेंद्र विशे, उद्योजक अविनाश साबळे, कल्याण कृषी उत्पन्न बाजार समिती संचालक भूषण जाधव, भाजपा ओबीसी मोर्चा तालुकाध्यक्ष सतीश सापळे, रवी पाटील, सागर प्रतिष्ठानचे आकाश जाधव, बाळकृष्ण विशे, स्वप्नील भेरे, संजय बांगर, काळूराम बांगर, महेश चंदे, सरपंच विष्णू देसले, उपसरपंच अर्जुन दिनकर यांच्यासह अनेक मान्यवर, ग्रामस्थ उपस्थित होते. ग्रामीण भागामध्ये अशा प्रकारे लाईव्हद्वारे नियोजन करून प्रेक्षकांना अप्रतिम कार्यक्रमाची मेजवानी देणाऱ्या आयोजकांचे मान्यवर व ग्रामस्थांकडून कौतुक करण्यात येत आहे. अंकुश सातपुते, अग्रलेख.